सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या निंबादेवी धरण येथून yawal शहरातील तिरुपती नगरातील रहिवासी तरुणाची मोटरसायकल चोरीला गेली आहे. सदर तरुण हा 31 जुलै रोजी धरणावर गेला होता, तेव्हा तेथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्याची मोटरसायकल चोरी केली. ही घटना सायंकाळी 4 वाजता त्याच्या निदर्शनास आली. तेव्हा प्रारंभी सर्वत्र मोटरसायकलचा शोध घेण्यात आला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal police ठाण्यात दिनांक 6 August मंगळवार रोजी दुपारी 12 वाजून 38 मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी निंबादेवी धरण आहे. या धरणाजवळ अमन सरफराज तडवी वय 23 वर्ष, राहणार तिरुपती नगर yawal हा तरुण आपली हिरो होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल क्रमांक MH 19 DN 0461 घेऊन गेला होता आणि धरणाच्या परिसरात त्याने मोटरसायकल लावली होती. दरम्यान तेथून त्याची ही मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर सर्वत्र मोटरसायकलचा शोध घेण्यात आला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal police ठाण्यात अमन तडवी याच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे.